दिव्यांग शेतकऱ्यांसाठी रायगडच्या पायथ्याला माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात 3 दिवस अन्नत्याग आंदोलन सुरू. अन्नत्याग आंदोलनात उद्या होणार अर्थसंकल्पाची होळी. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी आजपासून 21 मार्च दिव्यांग मंत्रालयाचे माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात 3 दिवस अन्नत्याग आंदोलन रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी सुरू करण्यात आले. यावेळी आंदोलनाचे संयोजक व प्रहार जनशक्ती पार्टीचे सचिन साळुंखे, ओंकार साळुंखे, प्रहार अपंग क्रांती संस्थेचे महाराष्ट्र सचिव सुरेश मोकळ, राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव, रायगड जिल्हाध्यक्ष सुनील गणबोडे, महाराष्ट्र संपर्क प्रमुख रामदास खोत, अभियान प्रमुख महेश बडे आदी उपस्थित होते. राज्यभरातील दिव्यांग मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले. अन्नत्याग आंदोलनात होणार अर्थसंकल्पाची होळी. दिव्यांग बांधव शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू कालपासून रायगडाच्या पायथ्याशी अन्नत्याग आंदोलन करत आहेत. 24 तास उलटूनही आज सरकारकडून आंदोलनाची दखल घेण्यात आलेली नाही. तसेच यंदाच्या अर्थसंकल्पात दिव्यांग, शेतकरी, युवकांसाठी कोणतीही विशेष तरतूद करण्यात आलेली नाही. याचा निषेध म्हणून उद्या रविवारी सकाळी 10:30 वाजता आंदोलनस्थळी पाचाड येथे केंद्र व राज्याच्या अर्थसंकल्पाची होळी करण्यात येणार आहे. आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा संयोजकांनी दिला. आज देशात आणि राज्यात धर्म आणि जातीपातीचं घाणेरडं राजकारण केलं जात आहे. सरकारला नागरिकांच्या मूलभूत गरजांचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. प्रत्येक धर्माच्या लोकांना पोट असतं आणि त्याकरिता सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. औरंगजेबाने त्याच्या काळात जेवढे लोक मारले नसतील त्यापेक्षा अधिक लाखो शेतकऱ्यांनी राज्यात सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आत्महत्या केल्यात, परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. औरंगजेबाने तलवारीच्या टोकावर लोकांना मारलं, मात्र सध्याचे राज्यकर्ते हे त्यांच्या विविध धोरण कलमांनी मारत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सरकारने धर्म, जात यावर राजकारण करण्यापेक्षा नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. कडू पुढे म्हणाले, सर्वत्र महागाई वाढलेली असून दिव्यांगांना मागील 4 महिन्यापासून कोणतंही मानधन मिळत नाही. त्यांचं जीवन असह्य झालंय. याबाबत सरकार कोणतीही दखल घेताना दिसत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा शेतीच्या शेतमालास योग्य भाव मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी देखील हवालदिल झालेत. लाडकी बहीण नाममात्र असून राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकरी, मजूर, दिव्यांग, कामगार यांच्यासाठी कोणतीही विशेष तरतूद न करता केवळ अनुदान कपातीचं धोरण आखलं जात आहे. दिव्यांग मंत्रालय निर्माण करण्यात येऊन 1400 कोटींची तरतूद करण्यात आली, मात्र त्यापैकी 1200 कोटी रुपये केवळ पगारावर खर्च केले जात आहेत. मुबलक निधी नसेल तर दिव्यांग मंत्रालय कशा प्रकारे काम करणार हे सरकारने स्पष्ट करावं.
श्रम मूल्य आधारित मोबदला लोकांना मिळत नसून केवळ राजकीय लाभांसाठीच्या योजना सध्या सुरू आहेत. औरंगजेबाची कबर, दिशा, सॅलियन प्रकरणातून नेमका कोणाचा फायदा होणार आहे? त्यामुळे निरर्थक गोष्टी दाखवण्यापेक्षा योग्य गोष्टी दाखवल्या तर लोकांना समाधान मिळेल. औरंगजेबाच्या कबरीबाबत राजकारण प्रसार माध्यमातून दाखवल्या जात आहे, पण सामान्यांचे हाल कोणाला दिसत नाही. याचे प्रसार माध्यमांनी देखील भान ठेवावं. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या शहरात दंगल होते, याबाबत त्यांना खरे तर शरम वाटली पाहिजे, परंतु त्याबाबत कोणतीही खंत व्यक्त न करता ते याबाबतचे राजकारण करत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे किमान थोडी लाज वाटून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. स्वराज्याच्या राजधानीवरून राज्याच्या राजधानीला इशारा देण्यासाठी हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. दिव्यांगांना कर्जमाफी, त्यांना दरमहा 6,000 रुपये मानधन, स्वतःचे घर व स्वाभिमानाने जीवन जगण्याची संधी, स्वयंरोजगारांसाठी दिव्यांगांना स्टॉल, दिव्यांगांसाठी राष्ट्रीय बँक निधी, दिव्यांग उद्योजकांसाठी धोरण, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन, अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी 5% निधी द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. तसेच 23 मार्च रोजी शहीद दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलं. BBL Marathi न्यूजसाठी शशिकांत मोरे, रोहा.
भूगोललेलं आहे की जे का रंजले गांधणे त्यासी म्हणावे, जो आपले तोच साधू जाणावा, तोच देव ओळखावा. अतिशय महाराजांनी सुरेख असं केलं आणि भाऊंसाठी
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
संपन्न होत आहे. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आपल्या दिव्यांगांच्या मागण्यांसाठी.
भगवंताच्या मूर्ती भगवान.
कसा देत नाही? कोण म्हणतं देत नाही? दिव्यांगांना 6000 पेन्शन, दिव्यांगांची कर्जमाफी, बजेटचा 5% निधी, दिव्यांगांना पेन्शन.
राजमाता जी.
शिवराज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठालाही हात लावू नये असा राजवटी कारभार पुन्हा या देशात चालू व्हावा. अर्थातच आपण जर पाहिलं तर सगळीकडे महागाई वाढत आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत वाढली, पण दिव्यांगांचं मानधन वाढत नाही. त्यांना दर महिन्याला भेटणारं मानधन 4-4 महिने भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, परंतु ती सुद्धा बजेटमध्ये दिसत नाही. एकंदरीत ह्या सगळ्या मागण्या घेत आज सोयाबीनचे भाव असेल, धानाचे असेल, एकंदरीत सगळ्या शेती मालाचे भाव पूर्णतः खाली आलेले आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या मागण्या सरकार दरबारी मांडण्यासाठी आज आम्ही 3 दिवस म्हणजे आजपासून तर 23 मार्च म्हणजे शहीद दिवसापर्यंत अन्नत्याग आंदोलन मी करतो आहे. आणि मग त्यानंतर 23 तारखेला पुढची रणनीती. आम्ही 1200 कोटी रुपये हे फक्त पगारासाठी खर्च होतं आणि 1 ते 1 करोडच्या जवळपास दिव्यांगासाठी फक्त 200 कोटीची आहे, त्याच्यात विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे. म्हणजे 16च्या कायद्यानुसार 5% निधी हा राज्य सरकारनं राखीव ठेवला पाहिजे, म्हणजे 25,000 कोटी ठेवले पाहिजे, ते पण ठेवत नाही. म्हणजे दिव्यांग मंत्रालय स्थापन करून नाही चालेल, त्यासाठी निधीची तरतूद असल्याशिवाय त्या दिव्यांग मंत्रालयाला अर्थ उरणार नाही. तर मानधन जर पाहिलं तर बाकी राज्यामध्ये 4,000 आहे आणि इथे फक्त 1,400-1,500 भेटतं आणि ते सुद्धा 4-4 महिने भेटत नाही. केंद्र सरकार फक्त 200 रुपये देतं कित्येक वर्षापासून, म्हणजे इंदिरा गांधीपासूनचे हे 200 केंद्र सरकारनं अजून बदललेलेच नाही, ते तेवढेच आहे. नाव दिलंय मोदी सरकारनं दिव्यांग, पण योजना पैसे मात्र तरतूद केली नाही. माझं असं म्हणणं आहे का अडचणीनुसार योजना असल्या पाहिजे, श्रममूल्यावर आधारित खऱ्या अर्थानं त्याला मूल्य दिलं पाहिजे. इथं श्रमावर जो जगतं, श्रम करून जगतं तो मरतं आणि अडचणी असणाऱ्या माणसासाठी सरकार धावून येत नाही आणि मग फक्त राजकीय लाभासाठी योजना इथं निर्माण केल्या जातं आणि त्याच्यामुळे या देशाचं वाटोळं होतंय. आजही राज्याची स्थिती जर पाहिली तर बुलढाण्याच्या 34 वर्षाच्या युवकानं पाणी भेटलं नाही शेतीला म्हणून आत्महत्या केली आहे.
ज्या दिव्यांग बांधव आणि आमचा शेतकरी राजा हा दुःखात आहे, कसं काय झोपू शकता तुम्ही आनंदात, हे त्यांना सांगावं लागेल.
मोठ्या प्रमाणात इथं दिव्यांग लोक आलेले आहेत, पक्षाची लोक आलेले आहेत. अख्खं रायगड पाचाड जे आहे, पाचाड अगदी भरून गेलेलं आहे आणि आता हे आंदोलन उग्र होण्याची शक्यता आहे.
आणि म्हणून या आंदोलनाला पुढची दिशा भाऊ सांगतील त्याप्रमाणे करत असताना आपल्याला मात्र खूप ताकद लावावं लागेल.
याचं कारण असं आहे की ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्या अजूनपर्यंत पूर्ण करण्याचा कुठल्याही प्रकारचं आश्वासन किंवा कोणी इथं दखल घेतलेली नाही आहे.
समाजाच्या सगळ्या घटकांना सोबत घ्यावं लागेल. आपण पुढे जात असताना आपल्याला विचार मांडावे लागतील. आणि म्हणून विचार मांडण्यासाठी मी अजून एका बांधवाला या ठिकाणी स्टेजवरती बोलवते, ज्याला असं वाटतं की माझ्या प्रश्नांची उत्तर द्यायला त्यांना आवडेल.
म्हणून दिव्यांग सगळ्या जनतेची आणि आमच्या पूर्ण प्रहार संघटनेची अशी मागणी बच्चूभाऊंकडे आहे की आपण हे आंदोलन 10 दिवसावर घेऊन जाऊ आणि 10 दिवसाचं आंदोलन हे उग्र होईल आणि महाराष्ट्रात पूर्ण आंदोलन वेगळ्या पद्धतीने होईल.
ताबडतोब वरती या, तुमच्याशी मी संवाद साधतो. या लवकर. हे येईपर्यंत जोरदार घोषणांचा पाऊस पडला पाहिजे.
याची दखल सरकारने जर आज घेतली नाही तर काही होऊ शकतं, तर याची दखल सरकारने घ्यावी.
जय प्रहार, अपना भिडू.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.